नमस्कार आणि आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. आज आपण उमरखेड तालुक्यातील चातारी आणि या ब्राह्मणगावच्या मध्ये, ब्राह्मणगाव सोडून जवळपास 1 किलोमीटरवर अंतरावर या ठिकाणी जे रस्ता आहे, रस्त्याला भगदाड पडलेला आहे. जवळपास 8 दिवसापासून सतत पाऊस चालू असल्यामुळे या भगदाड पडलेला आहे. परंतु या ठिकाणी प्रशासन म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभाग जाणून बुजून दुर्लक्ष करीत आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, यावेळेस ज्या महामंडळ ST महामंडळ चातारीला जात असते, परंतु या 2 दिवसापासून महामंडळ सुद्धा जात नाही. अनेक लोकांना या खड्ड्याचा त्रास होत आहे आणि आपण पाहू शकता, या ठिकाणाहून फोर व्हीलर वाहन सुद्धा जाऊ शकत नाही. अशी परिस्थिती या ठिकाणी आपण पाहू शकता, या ठिकाणी अशी झालेली आहे. हे दाखव, पहा, आपण पहा किती खोल खड्डा पडलेला आहे आणि या ठिकाणी ऍक्सिडेंट झाला तर जबाबदार कोण, असा प्रश्न या जनतेमध्ये विचारला जात आहे. आपण पाहू शकता, या ठिकाणी एवढा मोठा भगदाड पडलेला आहे, परंतु या सार्वजनिक बांधकाम विभाग याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करत आहे. आपण पाहू शकता, या इकडे चालू का? या ठिकाणी पहा, चातारी येथील जे विद्यार्थी आहेत, जे शाळेला अपडाऊन करत असतात कॉलेजला, या रस्त्याची खूप अडचण होत आहे. या ठिकाणी 2 मुलं विद्यार्थी पडले सुद्धा होते अशी त्यांचं म्हणणं आहे. पाहूया त्यांची प्रतिक्रिया काय आहे.
सतत पावसाची धार असल्यामुळे 8 दिवस पावसाची धार असल्यामुळे खूप खड्डे झालेले आहेत. नदी नाले खूप महामंडळ दररोज आमच्या गावात प्रवास करण्यासाठी उमरखेडला जाण्यासाठी येते. 2 माणसे इथं खड्ड्यात पडलेले आहेत, तरी पण लवकर लवकर रस्त्याची काम चालू करावे.
आपण पाहू शकता या ठिकाणी केवढं मोठं भगदाड पडलेलं आहे, परंतु सार्वजनिक बांधकाम हे विभाग हे झोपलेलंच आहे. या ठिकाणी अनेक लोकांच्या संतप्त प्रतिक्रिया येत आहेत. या ठिकाणचा जर खड्डा बुजवला नाही तर विद्यार्थी हे रस्त्यावर उतरून आंदोलन करतील असा इशारा त्यांनी दिलेला आहे. LOKHIT LIVE NEWS साठी विजय कदम, उमरखेड.